जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kanya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. साऱ्यांच्या पडले पाया कोणाला आली ना माया, साऱ्यांच्या पडले पाया कोणाला आली ना माया, पाण्याच्या एका घोटासाठी तळमळली माझी काया. एक कर्माचा एक धर्माचा पोहरा काढ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय. तर या वामनदादांच्या या काव्यातून आपल्या लक्षात आलंच असेल की काही हजार वर्षापूर्वीची जी अवस्था होती ती या काव्यातून वामनदादांनी समोर मांडली आहे. तर आपणा सर्वांनाच माहीत आहे, हजारो वर्षापासून आपला अस्पृश्य समाज पाण्यासाठी किती तळमळत होता. त्यांना पाणी मिळत नव्हतं आणि पाणी मिळत नव्हतं म्हणून कित्येक अस्पृश्यांनी आपला प्राण गमावला, जीव गमावला. तर असंच वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस या साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पाण्यासाठी महाडला महाडच्या चवदार तळ्यावरती सत्याग्रह केला. आणि अशा प्रकारे बाबासाहेबांची चळवळ सुरू झाल्यानंतर सर्वत्र सर्व अनुयायी आपल्या हक्कासाठी चळवळ करू लागले आणि तशाच एका चळवळीतून आपण सोलापूर जिल्ह्यातील वळसंग गाव या ठिकाणी येथील ग्रामस्थांनी आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने आणि स्वतःच्या पैशामधून त्यांनी इथं एक आपलं पाण्यासाठी एक विहीर बांधली आणि ती विहीर बघण्यासाठी जर ऍक्च्युली आपण आलोच आहोत. ह्या वळसंग गावातील ग्रामस्थांनी संकल्प केला की या विहिरीचं पाणी सर्वात आधी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच प्राशन करतील आणि मगच आपण सर्वांनी पाणी प्यायचं, असा त्या लोकांनी सर्वांनी ठराव केला. आणि सर्वांच्या ठरावाच्या नुसार चोवीस एप्रिल एकोणीसशे सदतीस या दिवशी बाबासाहेब या ठिकाणी वळसंग या गावी आले आणि त्यांनी येथील या बांधलेल्या विहिरीतील पाणी चांदीच्या ग्लासामध्ये त्यांनी ते पाणी प्राशन केलं आणि तेव्हापासून या वळसंगच्या ग्रामस्थांचं पाण्यासाठीचे हे विहिरीचे दरवाजे खुले झाले. तर ती ही हीच ती ऐतिहासिक विहीर आहे तर आपण ह्या ऐतिहासिक विहिरीच्या बाबतीत ही जी आता आपण जाणून तर घेणारच आहोत, पण ही बाबासाहेबांच्या स्पर्शाने पावन झालेली जी वळसंग गावची विहीर आहे त्या विहिरीचा, ही ऐतिहासिक विहीर आहे, ह्या विहिरीचा आपण इतिहासही जाणून घेऊया आणि थोडक्यात येथील ग्रामस्थांच्याकडून आपण थोडीशी माहिती देखील घेऊया. तर त्याआधी आपण ही विहीर पाहूया. ही ऐतिहासिक असणारी ही जी विहीर आहे, ज्या विहिरीला बाबासाहेबांचा स्पर्श झालेला आहे, की बाबासाहेबांच्या हस्ते या विहिरीचं उद्घाटन झालेलं आहे. तर हीच ती विहीर आहे ही आपण बघतोय. ह्या विहिरीला अजूनही छान असं पाणी आहे. इथलं पाणी प्राशन पितात, मोठ्या आनंदाने लोक पाणी पितात. की हेच ते पाणी, हे बघा, हे ही विहीर आहे. ह्या विहिरीला पाणी लागले आहे, पाणी पाणी पितात. ह्या विहिरीला कितीतरी चारी बाजूला चार रहाट आहेत. तर रहाट का पोहरा म्हणतात माहित नाही, पण हे बघा चार ठिकाणी म्हणजे चारी बाजूनी तर ही अशा प्रकारची विहीर आहे ही आपण बघतोय. आता ह्या विहिरीच्या वरती बघा, इथं स्तूपच्या आकाराचा आपण बघतोय. हे हे बघा वरती स्तूप तयार करण्यात येणार आहे. इथे हे बघा असं इथं विहार होणार आहे. तर या ठिकाणी विहार सुद्धा होणार आहे. तर जी ही विहीर आपण बघतोय ही, तर ह्या इथे एक फलक लिहिलेला आहे, बोर्ड लिहिला आहे. ह्या बोर्डवरती लिहिलेलं आहे की चोवीस
एप्रिल.
एकोणीसशे सदतीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे आले होते आणि त्यांच्या हस्ते येथील विहिरीचं हे उद्घाटन झालेलं आहे. तर आणि तेव्हापासून येथील नागरिक चोवीस तारखेला म्हणजेच तर तेव्हापासून येथील लोक चोवीस एप्रिलला मोठ्या उत्साहामध्ये आणि मोठ्या आनंदात, एखाद्या दिवाळीपेक्षाही मोठ्या उत्साहामध्ये हा उत्साह पा करत असतात, साजरा करत असतात. कारण चोवीस तारखेला इथं बाबासाहेब आलेले होते आणि म्हणून तो दिवस अतिशय मोठ्या आनंदाने ते साजरा करत असतात. या दिवशी ते गोडधोड अगदी करंजा वगैरे इत्यादी असं जसं दीपावलीला पदार्थ केले जातात तशा प्रकारे पदार्थ, गोडाधोडाचे पदार्थ साजरे करून पाहुणे वगैरे येतात. फार मोठा उत्सव इथं साजरा होत असतो. तर ही ती ऐतिहासिक विहीर आहे, आपण पाहिली आहे. आणि आपण केवळ अशा ठिकाणी येत असतो की आपण केवळ म्हणजे बघण्यासाठी किंवा नुसतं इथं भेट देण्यासाठी येत नसतो, तर इथं येऊन प्रत्येक बाबासाहेबांचा जिथे जिथे पदस्पर्श झालेला आहे किंवा बाबासाहेबांचा सहवास लाभलेला आहे ज्या ठिकाणांना, अशा प्रत्येक ठिकाणी आपण जिथे जिथे जायला मिळेल तिथे जाणार आणि तिथं प्रत्येक ठिकाणी एक वेगळी ऊर्जा घेण्यासाठी, एक वेगळी प्रेरणा घेण्यासाठी जायचं असतं आणि जात असतो आपण आणि सर्वांना तशी माहिती देत असतो.
तर इथं येण्याचा एवढंच उद्देश असतो की एक प्रेरणा मिळते, एक ऊर्जा मिळते की या ठिकाणाला बाबासाहेबांचे पदस्पर्श झालेला आहे आणि ही ती विहीर आहे. फार सुंदर तिचं बांधकाम आहे, सुरेख आहे, अजूनही व्यवस्थित स्वच्छ आणि त्या आजूबाजूला काही घाण केली जात नाही. एकदम व्यवस्थित इथलं स्वच्छ वातावरण आहे या ठिकाणचं. तर आपण भेट देऊ शकता. वळसंग गाव आहे. इथं वळसंग गावामध्ये येताना एक वळसंगसाठी म्हणजे ही विहीर बघण्यासाठी असे दोन मार्ग आहेत. एक आचे गाव म्हणून तिकडे गेलेला एक रस्ता आहे, तो आचे गाव, तो रस्ता वेगळा आहे आणि बरोबर इकडे फुटलेला रस्ता आहे तो वळसंगसाठी येतो. वळसंग म्हणजे येथील आपला बुद्धिस्ट सगळे ग्रामस्थ इथे राहतात आणि त्या ठिकाणी हा तर हीच ती विहीर आहे, बघू शकता आपण. तर ही विहीर आपण बघितले आणि इथं दिसतंय ते विहार, विहार इथं बांधण्यात येणार आहे. तर हे बांधकाम चालू आहे. आता सध्या ते काम करणारे जे लोक आहेत ते इथले लोक सांगत आहेत की ते सुट्टीवर गेले. तर हा सगळा परिसर दिसतोय तो विहार, इथं विहार होणार आहे असं इथले लोक सांगत असतात. तर वळसंग येथे पोहोचण्यासाठी सर्वात नजदीकचं बसस्थानक किंवा रेल्वे स्टेशन म्हणजे सोलापूर. सोलापूर ते वळसंग तेवीस किलोमीटर म्हणजेच अगदी अर्ध्या तासामध्ये पोहोचता येतं. आणि तसंही सोलापूर आपणा सर्वांनाच ज्ञात आहे. जय भीम, जय भीम.
जय. एकनाथ नामदेव चौधरी, राहणार वळसंग, भीमनगरमध्ये.
माझं नाव संजना सिद्धाराम शिवशरण. सर्वजण बघायला येतात.
हम्म. आणि तर कोणत्या मग त्या दिवशी चोवीस एप्रिल आले होते बाबासाहेब इथे नाही का, एकोणीसशे सदतीस ला.
हा.
मग त्या दिवशी इथं कशा स्वरूपाचा हे असतो दिवस?
जलसोत मोठं केलं ते म्हणून आमचे वड वड
प्रत्येक वर्षी इथं असतो ना?
हा.
हा.
होय. जय भीम करा अगोदर.
जय भीम.
जय भीम. हा, काय नाव म्हणालीस
संजना सिद्धाराम शिवशरण.
आणि कितवीला शाळेत जाते?
दहावी.
दहावीला आहेस. वा. इथं कुठे शाळा आहे?
इथं श- शंकरलिंग हायस्कूल.
हो का, बर बर बर.
हो.
म्हणजे बाबासाहेब आले होते, बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली तुमची ही भूमी आहे.
हां. हम्म.
मग तुम्हा तुम्हाला सगळ्यांनाच इथे छान वाटत असेल, अभिमान वाटत असेल.
हां.
दीदी, तुला खूप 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 शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि खूप चांगला अभ्यास कर
Thank you. Thank you.
आणि अशीच हे करत जा, फेस करत जा, प्रत्येकाला बोलत जा.
तर अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्यातील वळसंग या गावची ऐतिहासिक विहिरीला आम्ही भेट दिली आणि त्या विहिरीला बाबासाहेबांचा स्पर्श झालेल्या विहिरीचं आम्ही पाणी प्राशन केलं आणि एक वेगळीच ऊर्जा मिळाली आणि वेगळी ऊर्जेच्या सोबत आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. तर तुम्ही देखील प्रत्येक वर्षी चोवीस एप्रिलला या ठिकाणी येत जा अभिवादन करण्यासाठी. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.